बाल आधार कार्ड काढण्यासाठी डाकघर देणार विशेष सेवा. डाकघरात दर दिवशी विशेष शिबिराचे आयोजन. अधीक्षक बाळकृष्ण एरंडे यांची माहिती. 5 ते 6 हजार मुलांचे निघणार बाल आधार कार्ड. कराड येथील डाक विभागाचे डाक अधीक्षक बाळकृष्ण एरंडे यांच्या सूचनेनुसार एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कराड यांच्याकडून बालविकास अधिकारी यांच्या पत्रानुसार 5 ते 6 हजार मुलांचे बाल आधार कार्ड काढावयाचे बाकी आहे. कराड, पाटण, माण, खटाव आदी तालुक्यांमध्ये लहान मुलांची संख्या लक्षणीय असून त्यांचे बाल आधार कार्ड काढण्यासाठी डाकघर कराड विभागामार्फत बहुले, सुपणे, ढेबेवाडी, शिवनगर, वडूज, चाफळ, तारळे, मलकापूर, मसूर, मल्हारपेठ, म्हसवड, उंब्रज, यशवंतनगर, कातरखटाव, पाटण, विंग, काले, ओगलेवाडी, दहिवडी, पुसेसावळी या डाकघरात दर दिवशी शासकीय सुट्टी वगळून दुपारी 3 ते 6 या वेळेत शिबिर भरवण्यात येत आहे. यासाठी पालकांनी आधार कार्ड, पॅन कार्ड व बाळाचा जन्माचा दाखला सादर करावा. पालकांनी बाल आधार कार्ड शिबिराचा फायदा घ्यावा. तसेच ज्या ग्रामपंचायतींना सदर शिबिराचे आयोजन करावयाचे असेल त्यांनीही डाक विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन डाक अधीक्षक बाळकृष्ण एरंडे यांनी केले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.